नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 1 जुलै आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्र हो, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे 1 जुलैचे घडामोडी. मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता, SDG निर्देशांक 2025 मध्ये भारताने 167 देशामध्ये कितवा क्रमांक घेतलेला आहे? तर लक्षात ठेवा, हे पटकवलं तर 115वा क्रमांक पटकवलेला आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, 7वी हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद 25 कुठे आयोजित करण्यात आली आहे? ठीक आहे, तर ती पुण्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. लक्षात असावं, ती कुठे आयोजित करण्यात आली होती मित्र? पुण्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. ठीक आहे, आपल्याला माहीत असणं महत्त्वाचं आहे. नागरी विमान वाहतूक मंत्रालय, महाराष्ट्र सरकार, पवन हंस आणि FICCIच्या संयुक्त विद्यमानाने पुणे येथे आयोजित 7वी हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद आयोजित करण्यात आली. यामध्ये प्रादेशिक संपर्क आणि हवाई वाहतूक पायाभूत सुविधा वाढवण्यावर भर देण्यात आला आहे. ठीक आहे, दुसरं बघा, आपण एक पॉईंट अजून पाहतोय की मी तुम्हाला सर्व PDF जे आपण आता पाहतोय तशा प्रकारचे सर्व PDF मी मोफत आपल्याला देत आहे. माझ्या ध्यास वर्दीच्या ॲप्लिकेशन, गुगल प्लेच्या जे ॲप्लिकेशन ध्यास वर्दीचा, त्याच्यावर मी तुम्हाला देत आहे. आठवड्याचे सर्व महत्त्वाचे प्रश्न एका ठिकाणी. फक्त ध्यास वर्दीचा ॲपवर मोफत डाउनलोड करा. सर्व स्पर्धा परीक्षा विशेष रोज update Marathi, weekly current affairs PDF free download, पूर्णपणे मोफत, नो सबस्क्रिप्शन म्हणजे एकही रुपया न देता. PoliceBharti, MPSC, Army, तलाठी आणि इतर सर्व परीक्षांसाठी उपयुक्त. ठीक आहे, डाउनलोड ओनली dhyasvardicha application. ठीक आहे, गुगल प्लेवरती आपण ॲप्लिकेशन डाउनलोड केलं, तिथं करंट अफेअर नावाचा एक येतो, त्या करंट अफेअर क्लिक केलं तर आपल्याला सगळ्या PDF मिळून जातील. ठीक आहे, ओके, चलो जाऊया पुढे आपण. दुसरा प्रश्न, भारतामध्ये आणीबाणी कधी लागू करण्यात आली होती? 25 जून 1975ला आणीबाणी लागू करण्यात आली होती, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे, हा ना, तर 25 जून 1975 रोजी इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी जाहीर केली होती. या काळात लोकशाही मूल्यावर गदा आली, विरोधकांना तुरुंगात टाकण्यात आले, प्रसारमाध्यमावर नियंत्रण ठेवण्यात आले. आणीबाणीचे कालावधी 25 जून 75 ते 21 मार्च 77. या काळात अनेक लोकांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी लढा दिला. आणि यांच्या स्मरणात 25 जून हा दिवस काही मंडळी संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करतात. ठीक आहे, संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करतात. ठीक आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन, तिसरा, 76वा नाटो शिखर परिषद 24-25 जून 25 रोजी खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट महत्त्वाचा आहे. हेगमध्ये आयोजित करण्यात आली, लक्षात ठेवा. नेदरलँडमध्ये हेग शहरात 76वी नाटो शिखर परिषद 24-25, ठीक आहे, 24-25 रोजी आयोजित करण्यात आली होती आणि ही परिषद नाटोच्या सदस्य राष्ट्रप्रमुख, सरकारप्रमुख, भागीदारी देशांचे प्रतिनिधित्व आणि युरोपियन युनियनच्या प्रतिनिधित्वामध्ये पार पडली आहे. ठीक आहे, 76वी नाटो परिषद आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आणखी काही पार्ट्स बघूया आपण. ठीक आहे, काही 17 टोटली लक्षात ठेवा समिट आहेत. G7 शिखर परिषद 25 कॅनडा, 26 आपल्या देशात होणार लक्षात ठेवा भारतात. G7 24 Italy, G20 शिखर परिषद 24 ब्राझील, ब्रिक्स शिखर परिषद 25 ब्राझील, बिमस्टेक 25 थायलंड, कोप 29 परिषद 24 बाकू अझरबैजान 24, कोप 30 परिषद 25 ब्राझील, IPU inter आहे ना पार्लिमेंटरी युनियन 150वी परिषद उझबेकिस्तान, हिमनदीच्या संरक्षण परिषद दुशांबे ताजिकिस्तान है ना, वेव्स मनोरंजन संमेलन मुंबई 25, दावोस आर्थिक मंच 55 स्वित्झर्लंड 25, रायसिना डायलॉग नवी दिल्ली, सागरमाता संवाद काठमांडू नेपाळ, हिंदी महासागर परिषद 8वी मस्कट ओमान आणि गेमिंग समिट फिलिपाईन्स आणि मिस वर्ल्ड 25 भारतात, आशियाई कुस्ती स्पर्धा जॉर्डन. लक्षात ठेवा. टोटल 17 मुख्य परिषदा, एखादा प्रश्न आपल्याला येऊ शकतो, त्यासाठी कव्हर करण्याचं काम केलं आहे. पुढं चौथा, 24 जून 25 रोजी 25वी केंद्रीय क्षेत्रीय परिषदेची बैठक कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली होती? तर लक्षात ठेवा, ती वाराणसीमध्ये आयोजित करण्यात आली होती. काही आपण डिटेल पाहूया. अध्यक्षस्थान केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी भूषवले. बैठकीला उत्तर भारतातील 4 राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित होते. योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री UP, Pushkar Singh Dhami मुख्यमंत्री उत्तराखंड, मोहन यादव मुख्यमंत्री मध्य प्रदेश आणि विष्णुदेव साय मुख्यमंत्री छत्तीसगड. केंद्रीय क्षेत्रीय परिषद उद्देश राज्य आणि केंद्र सरकार यांचा समन्वय वाढवणे, विकासाचे मुद्दे मांडणे आणि प्रशासनातील समस्या एकत्रितरित्या सोडवणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. पाचवा प्रश्न, एक्झिम बँक व्यवसाय परिषद 25 अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक्झिम बँकेच्या कोणत्या परदेशी शहरातील कार्यालयाचे व्हर्च्युअल उद्घाटन केले? ठीक आहे, आपण थोडं डिटेल पाहूया. ठीक आहे, एक्झिम बँक व्यवसाय परिषद 25 24 जून 25 रोजी नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली है ना. या परिषद प्रमुख वक्त्या होत्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या परिषदेला हजर होत्या, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे की बाबा कोण हजर होतं हा सुद्धा आपल्याला प्रश्न पडू शकतो. आणखी एक पॉईंट, या परिषदेत प्रमुख वक्त्या, ठीक आहे, विकसित भारतासाठी निर्यात आधारित विकास निर्माण करणे, भारतीय निर्यात धोरणाचे भविष्यातील मार्गदर्शन करणे, नवीन जागतिक बाजारपेठांमध्ये भारताची भूमिका, एक्झिम बँकेच्या जागतिक उपस्थितीचा विस्तार आणि विशेष उल्लेखनीय घटना, निर्मला सीतारामन येथे यांनी लखनौ, इंदूर आणि साओ पाउलो ब्राझील येथे एक्झिम बँकेच्या नवीन कार्यालयाचे व्हर्च्युअल उद्घाटन केले. बघा, लखनौमध्ये केलं, इंदोरमध्ये केलं आणि ब्राझीलमध्ये साओ पाउलो या देशात सुद्धा केलं. म्हणजे याचं उत्तर काय, साओ पाउलो या बाहेर देशात म्हणजे ब्राझीलमध्ये हा देश आहे, लक्षात ठेवा, इथे त्यांनी स्थापना केलेली आहे. एक्झिम बँकेचे काय व्यवसाय परिषद, लक्षात ठेवा. ठीक आहे, सहावा प्रश्न. ठीक आहे, SCO संरक्षण मंत्र्याची बैठक 25-26 जून 2025 कोणत्या ठिकाणी होणार आहे? ठीक आहे, SCO परिषद, लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्त्वाचा आहे, आपल्याला हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला पॉईंट काय सांगतो, SCO, ठीक आहे, संरक्षण परिषद. मित्रांनो म्हणजे आपण बघायला गेलं तर असे सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतात. सहावा प्रश्न, SCO संरक्षण मंत्र्याची बैठक 25-26 जून 25 कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर उत्तर आहे किंग दाओ चीनमध्ये होणार आहे. आपण डिटेल पाहूया. शांघाय सहकार्य संघटना SCO, Shanghai cooperation organisation, स्थापना 15 जून 2001, शांघाय चीन, मुख्यालय बीजिंग चीन, अधिकृत भाषा रशियन चीन, सॉरी चीनी आणि रशियन. वर्तमान अध्यक्ष देश चीन आहे मित्रांनो, म्हणून चीनमध्ये झालेली परिषद आहे. एकूण सदस्य 10, भारत आहे, चीन आहे, Russia, Pakistan, Iran, Kazakhstan, Tajikistan, Uzbekistan, Kyrgyzstan आणि बेलारूस. नवीन सदस्य झाला आहे बेलारूस, लक्षात ठेवा. उद्देश सदस्य देशामध्ये राजकीय, आर्थिक, सुरक्षा सहकार्याला प्रोत्साहन देणे हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न पाहतोय आपण, बांगलादेश सरकारने कोणता दिवस नवीन बांगलादेश दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर मित्र हो, त्याचा दिवस आहे 8 ऑगस्ट रोजी तो घेतलेला आहे. डिटेल पाहूया आपण. बांगलादेश नव्याने घोषित दिवस सामान्य माहिती. ठीक आहे, 8 ऑगस्ट नवीन बांगलादेश दिन साजरा. 24 मध्ये या दिवशी नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांनी मुख्य सल्लागार म्हणून शपथ घेतली आणि 5 ऑगस्ट रोजी उठाव दिन बांगलादेश सरकारने अधिकृत घोषित केला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणखी डिटेल बांगलादेश आपण मूलभूत माहिती घेऊया. स्वातंत्र्य 26 मार्च 1971 पाकिस्तानापासून आणि त्यासाठी खूप मदत इंडियाने केली आहे, भारताने केली आहे. राजधानी ढाका, राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन, मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस, चलन टका. ठीक आहे, भारत बांगलादेश सीमारेषा एकूण जर पाहिलं गेले 4096 किलोमीटर आहे भारतासोबतची. मित्र हा पॉईंट खूप महत्वाचा आहे की एकूण जर सीमारेषा पाहायला गेली बांगलादेश सोबत आपली 4096 आहे आणि त्याच्यामध्ये पश्चिम बंगालला 2217 किलोमीटर लागलाय आणि आसामला 262, त्रिपुरा 865, मेघालय 443 आणि मिझोरम 318. मित्रांनो सर्वात जास्त बंगाल देशाची सीमा पश्चिम बंगालला 2217 आहे आणि टोटल भूसीमा पाहायला गेलं 4096 किलोमीटर आपल्याला भूसीमा लाभलेली आहे. ठीक आहे, ओके. पुढं आठवा प्रश्न, पाचवा खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 25 चे आयोजन कोणत्या राज्यात केले जाणार आहे? ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे. तर ते ओडिशा, सॉरी मित्र हो, ओडिशा नाही तर पाहायला गेलं तर यावेळेस जे यजमान राज्य आहे ते राजस्थान राज्य आहे. ठीक आहे, खेलो इंडिया विद्यापीठ खेळ, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स सुरुवात 2020, प्रथम स्पर्धा 2020 मध्ये ओडिशामध्ये घेण्यात आली. 25 वर्षाखालील विद्यापीठानं खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देणे. 25 ते 5वे संस्करण आहे. 5वे खेलो इंडिया यजमान राज्य राजस्थान नोव्हेंबर 25 सुरू होईल आणि पौर्णिमा विद्यापीठ जयपूर म्हणजे राजस्थान म्हणजे जयपूर राज्यामध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पौर्णिमा विद्यापीठ तिथे हे सुरू होणार आहे. ठीक आहे, ओके. नववा प्रश्न, 25 जून 25 रोजी संसद आणि राज्य विधिमंडळाचा अंदाज समितीच्या राष्ट्रीय परिषद कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? तर ती मुंबई शहरात आयोजित करण्यात आली होती. मित्रांनो, मुंबई शहरात ती आयोजित करण्यात आली होती हे सुद्धा आपल्याला माहीत असणं महत्त्वाचं आहे. मित्रो, असे कुठलाही प्रश्न पडला तर आपण जमनिंग न होता आपल्याला प्रत्येक गोष्ट समजावी या अनुषंगाने मी हा प्रश्न सुद्धा घेण्याचं काम करतोय. मित्रो, आपल्याला प्रत्येक मुद्दा आपल्या डोक्यात बसणं गरजेचं असतं, कारण की प्रत्येक पॉईंट आपल्याला समजला तर आपल्याला प्रत्येक पॉईंट आपण पुढे निघत जातो. ठीक आहे, नेक्स्ट दहावा, आणखी थोडी त्यासाठी डिटेल माहिती. माहिती अंदाज समिती, राष्ट्रीय परिषद, कार्यक्रम संसद, राज्य, केंद्रशासित प्रदेश विधिमंडळाच्या अंदाज समितीच्या राष्ट्रीय परिषद 25 जून 25 महाराष्ट्र विधान भवन मुंबईमध्ये घेण्यात आली. अंदाज समितीबद्दल महत्त्वाची माहिती. अंदाज समिती ही भारतीय विधिमंडळातील 3 प्रमुख आर्थिक समित्यांपैकी एक. सार्वजनिक लेखा समिती, उपक्रम समिती, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यातली ही एक समिती आहे, लक्षात ठेवा. त्याच्या 2 उर्वरित समित्या, 3 प्रमुख समिती आहेत. एक अंदाज समिती आपण पाहतोय, दुसरी लेखा समिती आणि सार्वजनिक उपक्रम समिती. अंदाज समितीचे काम काय मित्रांनो? सरकारी खर्चाचा अचूक अंदाज लावणे, निधीच्या वापरावर देखरेख करणे आणि सरकारी योजनांमध्ये कार्यक्षमतेचे मूल्यमापन करणे, या 3 पॉईंट त्यांचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन दहावा, संरक्षण नवोपक्रम वाढवण्यासाठी कोणत्या 2 IITना भारतीय लष्कराच्या पश्चिम कमांडसोबत सामंजस्य करार केला आहे? IIT Ropar, IIT Kanpur दोन्ही आहे, लक्षात ठेवा. संरक्षण म्हणजे जे आपले पश्चिम कमांड आहे त्यासोबत जे काही माहिती लागणार आहे त्यासाठी मदत म्हणून IIT Ropar आणि IIT Kanpur हे दोघं मिळून करणार आहेत. 11वा प्रश्न, डिजिटल प्रशासन मजबूत करण्यासाठी, जनतेचा विश्वास वाढवण्यासाठी आणि कार्यक्षम सेवा प्रदान करण्यासाठी मजबूत डेटा आहे परिषद 25 रोजी टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आली होती. मित्रांनो, पॉईंट खूप महत्त्वाचे, डिजिटल प्रशासन लक्षात ठेवा. आता सध्या डिजिटल प्रशासन खूप चाललंय, ठीक आहे, त्यानुसार हा पण एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. मजबूत डेटा परिषद कुठे घेण्यात आलेली होती असा सिंपल साधासा प्रश्न विचारलाय, तोही आपल्याला माहीत असणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, कारण की मित्रांनो मी सांगितलं ना मगाशी, काही काही प्रश्न असे असतात ना की आपलं डोकं काम नाही करत की बाबा याचं उत्तर काय असं, त्यासाठी आपल्याला ह्याचं सुद्धा उत्तर माहीत असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर ही जर पाहायला गेलं तर याचं जर पाहायला गेलं तर कुठे घेण्यात आली असं विचारलं तर महाराष्ट्र विधान भवन मुंबईमध्ये घेण्यात आलेली आहे.
12वा, आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्र भारतात कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? आग्रामध्ये सुरू करण्यात आला. 28 मे 25 रोजी एमरॉल्ड ट्रायंगल परिसर थायलंड आणि कोणत्या देशात युद्ध झाले आहे? तर कंबोडियासोबत झालेले आहे. 14वा, कोणत्या देशाच्या पंतप्रधानांना सायप्रसमध्ये राष्ट्राध्यक्ष निकोस क्रिस्टोडिलिटस यांच्या हस्ते सायप्रसच्या सर्वोच्च सन्मान Grand Cross of the Order of Makarios देऊन गौरव करण्यात आला? तर आपल्या देशाचे भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, सायप्रस देशाकडून मिळालेला आहे. ठीक आहे. पुढं 15वा, पंचायती राज मंत्रालयाने कोणत्या राष्ट्रीय उपक्रमाच्या अंतर्गत प्रशिक्षकांचे प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला आहे? वा, हा सुद्धा महत्वाचा आहे. पंचायत राज मंत्रालयाद्वारे, मित्रांनो लक्षात ठेवा, पंचायत राज मंत्रालयाद्वारे हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. तर आझादी का अमृत महोत्सव यांच्या अंतर्गत. जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा 25 कोणत्या देशात होणार आहे? तर अमेरिकेमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. छत्रपती संभाजीनगरचे police constable Ravindra Salve power lifting खेळाचे भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. ठीक आहे. अमेरिकेत होणारी स्पर्धा आहे आणि छत्रपती संभाजीनगरचे पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र साळवे या पॉवर लिफ्टिंगमध्ये ते खेळाचे आयोजन करणार आहेत. सुवर्णरेखा नदी कोणत्या राज्यात आहे? तिला नुकताच पूर आल्यामुळे ती चर्चेत आलेली आहे. सुवर्णरेखा नदी झारखंड राज्यात आहे. लालू प्रसाद यादव यांची सलग कितव्यांदा रजतच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे? तर 13व्यांदा, लक्षात ठेवा, 13व्यांदा रजतच्या म्हणजे बिहारची जी पार्टी आहे किंवा ती राष्ट्रीय पार्टी आहे त्या 13व्यांदा निवड झाली आहे लालू प्रसाद यादवांची. महाराष्ट्र होणारी शक्तीपीठ महामार्गाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर मित्र हो लक्षात ठेवा, 802 किलोमीटर आहे. 20वा प्रश्न, digital payment intelligence platform DPIP हा कोणत्या संस्थेचा उपक्रम आहे? DPIP हा कोणत्या संस्थेचा उपक्रम आहे असं विचारलंय. बघा, डिजिटल पेमेंट इंटेलिजन्स प्लॅटफॉर्म. मित्रांनो, आपण जो करंट अफेअर घ्यायचं काम करतो याचा मुख्य उद्देश काय मित्रांनो, की आपल्याला प्रत्येक परीक्षेला त्याची मदत व्हावी आणि प्रत्येक परीक्षेचा पाठ आपल्याला समजावा. त्या अनुषंगाने मी तुम्हाला घेत असतो आणि प्रत्येक पाठ हा महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. आणि मित्र हो, आपण त्याचा परिपूर्ण अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला याची मदत होते. आणि हा उपक्रम RBIचा आहे, लक्षात ठेवा. आजचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन कधी साजरा केला जातो? 22 जून, 23 जून, 24 जून, 25 जून. आपल्याला उत्तर माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे मित्र हो, आणि आपण उत्तर द्यावं, जर उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच वेळेस याच टाइम रोजी आपण भेटूया. धन्यवाद. Thank you मित्रांनो.